नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
त्यामुळे सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, एकदा विश्वास ठेवा रे, एकदा एकदा विश्वास ठेवा. हात वर करून सांगा मला, याला तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवू ना. तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना, राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा हा हे बाळासाहेबांचा आवाज आहे, हे माणूस लय हटके. हा, त्या दिवशी रात्री 11 वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, अभिमान वाटेल तसं काम करून दाखवील. ज्यावेळेस तुम्ही राज्यात फिरताना, देशात फिरताना नगर दक्षिण आणि अहिल्या नगर दक्षिण सांगितलं, लोकांना तुमचा खासदार एक नंबर काम करतो. काम करणारा माणूस आहे राव, हटके माणूस आहे. लोक बघितलं ना, आमदार पद मिळालं, लोकांची संपत्ती वाढती, माही बघितली का? त्याला आमदार होऊन 35 लाख रुपये कर्ज बाजार झाले मी. म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती. हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही, मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे. माणसावर प्रेम करणारा हे सत्ता बित्ताच्या मागे पळत नाही, पैशाच्या मागे कोण पळतो? काय लागत खायला अर्धी भाकर एका टायमाला, संध्याकाळी अर्धी भाकर, तिथं कोणी देतं चालता चालता. लोकांसाठी करायचं. ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी, ही साधू संतांची भूमी आहे. ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते. अरे आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाचं कमीत कमी 50 वर्ष लोकांना नाव घेतले पाहिजे. नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे, अरे खरंच माणूस होऊन गेला.